नमस्ते फ्रेंड्स, सर्वात आधी मी जया, JAYA'S FOODY FAMILYमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी काटेदार चकली बनवणार आहोत. ही चकली पहा काय सुरेख असे काटे आलेले आहेत, त्याचबरोबर खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी बनवून तयार झालेली आहे. दिवाळीची साफसफाई, खरेदी, फराळ बनवणे अशी घरातील बरीच कामे असल्यामुळे बऱ्याच माझ्या मैत्रिणींना भाजणी बनवण्यासाठी देखील वेळ मिळत नाही, तर त्यासाठीच आज आपण बिना भाजणीची खुसखुशीत अशी चकली बनवणार आहोत. तर अशी ही चकली बनवण्यासाठी बरेच प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये असतात की चकली बनवताना त्याचे तुकडे पडतात किंवा तुकडे पडू नये यासाठी काय करता येईल, तेलामध्ये गेल्यावर विरघळू नये यासाठी काय करता येईल. तर अशा भरपूर टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. घाईच्या वेळेला केव्हाही ही चकली आपण झटपट बनवू शकतो, अजिबात तेलकट बनत नाही आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे फक्त दोनच साहित्यांपासून आजची ही चकली बनवून तयार होणार आहे. सर्वच घरातील मंडळी व पाहुणे नक्कीच खुश होतील. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. ही चकली बनवण्यासाठी इथे मी गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. आता हे गव्हाचे पीठ मी स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात साधारण तीनशे ग्रॅम असेल. गव्हाचे पीठ घरातीलच वापरायचं असल्यामुळे नाही मोजलं तरी देखील चालणार आहे. सोबतच घेऊया तांदळाचं पीठ, वजनी प्रमाणात दीडशे ग्रॅम असेल. तांदळाचं पीठ घातल्यानंतर दोन्ही पीठ मिक्स करून घ्यायचे आहेत. चकली बनवण्यासाठी हे दोनच महत्त्वाचे घटक आहेत, बाकीचे साहित्य तर आपल्या घरामध्ये अवेलेबल असतातच. हे दोन्ही पीठ आता व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. तर आता हे मी वाफवून घेणार आहे. असं वाफवून घेतल्यामुळे ही चकली आपली अजिबात तेलकट होत नाही आणि त्याचबरोबर खुसखुशीत अशी बनवून तयार होणार आहे. त्याचमुळे पिठाची उकड काढण्याची इथे आपल्याला अजिबात गरज पडत नाही. हे पीठ मी आता एका सुती कापडावर काढून घेतलेलं आहे. तरी पण लक्षात ठेवायचे की हे कापड घेताना शक्यतो सफेद रंगाचं घ्यावं. कलरचं जर का वापरलं किंवा रंगीत जर का वापरलं तर त्याचा कलर आपल्या पिठाला लागणार नाही ना, तर याची इथे काळजी घ्यायची आहे. या पिठाची आपल्याला एक गाठोडं बांधून घ्यायचंय किंवा अशा पद्धतीने मी दाखवते त्याप्रमाणे त्याला एक अशी गाठण बांधून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं पीठ हे सुटणार नाही. हे पीठ वाफवणार असल्यामुळे खालचं कुकरमधलं किंवा त्यामध्ये पाणी जाऊ नये यासाठी असं हे आपल्याला इथे बांधून घ्यायचंय. कुकरमध्ये या पद्धतीने एक ते दीड ग्लास पाणी घालायचंय, जाळी ठेवायची आणि त्यावरती असा डबा ठेवायचा आहे कुकरचा आणि त्यामध्ये हे आपण जे गाठोडं बांधलेलं आहे पिठाचं तर ते ठेवून द्यायचंय. कुकरला अशी शिट्टी न लावताच इथे आपल्याला गॅसवरती मीडियम गॅसवर पंधरा मिनिटं हे असंच ठेवून द्यायचंय आणि पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला हे पीठ देखील शिजवून घ्यायचंय. या ठिकाणी तुम्ही स्टीमरचाही वापर करू शकता. पंधरा मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे. आता आपण इथे कुकरचं झाकण काढून घेऊयात. पंधरा मिनिटांमध्ये आपले पीठ छान असे वाफवून झालेले आहे. ते मी एका ताटामध्ये काढून घेते. हे पीठ वाफवल्यानंतर याचा घट्टसर असा एक गोळा तयार होतो, बघा या पद्धतीचा. त्यामुळे हे पीठ एका ताटामध्ये मी काढून घेते म्हणजे आपल्याला हे पीठ मोकळं करून घेता येईल. पीठ असं ताटामध्ये काढल्यानंतर संपूर्ण असं ह्याच्या गाठी फोडून आपल्याला हे पीठ मोकळं करून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला आपण जसं पीठ घेतलं होतं अगदी तसंच. आता हे पीठ गरम असल्यामुळे चमच्याचा वापर करून सर्वच या ज्या गाठी झालेल्या आहेत त्या मी इथे फोडून घेते. आता इथे चमच्याने कितीही या गाठी फोडून घेतल्या तरी देखील एखादी अर्धीही याच्यामध्ये गुठळी किंवा गाठी राहणारच आहेत. त्यामुळे आपल्याला आता हे पीठ जे आहे ते नंतर असं चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे मग या संपूर्णच गाठी फोडायला आपल्याला इथे मदतच होईल. त्याकरिताच इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला हे सर्वच पीठ असं चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, अगदी मस्त हे पीठ आपलं इथे चाळून झालेलं आहे. अगदी पहिल्यासारखंच आपल्याला इथे गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ तयार झालेलं आहे. सर्वच पीठ असं चाळून झाल्यानंतर त्यामध्ये काही मसाले घालायचे. तर त्यासाठी इथे मी ओवा घेतलेला आहे एक चमचा, अर्धा चमचा हिंग घेतलाय, लाल तिखट घ्यायचं आहे आवडीप्रमाणे, मीठ घ्यायचे आणि तीळ घ्यायचे आहेत पांढरे तीळ. आता हा जो ओवा आहे आपल्याला असं हातावरती कुस्करून घालायचा आहे, जेणेकरून त्याचं जे चव आहे ती आणखीनच वाढेल. ओवा असा हातावर कुस्करून घातल्यामुळे चकलीला फ्लेवर देखील खूप छान येतो. आता संपूर्ण साहित्य या पिठामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. या चकलीमध्ये मसाला अजिबात घालायचा नाहीये, फक्त लाल मिरची पावडरचा तिथे आपल्याला वापर करायचा आहे. पीठ इथे वाफवून घेतल्यामुळे तेल घालण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. तेल किंवा तेलाचे मोहन न वापरता सुद्धा इथे आपल्या चकल्या अगदी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा बनवून तयार होतात. त्याचबरोबर अतिशय चविष्ट देखील होतात. त्यामुळे मी जरा सुद्धा इथे तेलाचा वापर केला नाहीये. हे पीठ मळण्यासाठी नॉर्मल टेम्परेचरचाच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे आणि त्या पाण्यामध्येच आपल्याला हे पूर्ण पीठ असं मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे की इथे आपल्याला हा जो पिठाचा गोळा आहे तो घट्टसर असाच मळून घ्यायचा आहे. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. पीठ असं घट्टसर मळून तयार केल्यामुळे आपली चकली इथे अजिबात तेल पित नाही आणि मस्त असे काटे देखील बनवून तयार होतात आणि यामुळेच ती आतून अशी मस्त पोकळ बनवून तयार होते. चकली बनवताना फक्त आताच्याच नाही तर तळताना देखील काही टिप्स लक्षात घ्यायच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, नाहीतर मग नंतर असा प्रॉब्लेम होतो की चकली तेलामध्ये विरघळते किंवा मग गॅस फास्ट राहिला किंवा गॅस कमी राहिला तर आमची चकली इथे मऊ पडली किंवा असे बरेच कारणं आहेत की ज्यामुळे इथे चकली फसू शकते. म्हणूनच तळणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. आता इथे मी एक सोऱ्या घेतलेला आहे चकलीचा. तर चकलीच्या सोऱ्यामध्ये लक्षात घ्यायचे की ही जी प्लेट असते तर त्याची एक बाजू अशी खडबडीत असते आणि एक बाजू मऊ असते. तर खडबडीत बाजू जी असते ती आतमध्ये करायची आहे आणि मऊ बाजू जी असते ती बाहेरून करायची आहे. आता ह्या चकलीच्या सोऱ्याला पूर्णपणे मी इथे तेलाने ग्रीसिंग करून घेत आहे, कारण असं पीठ घातल्यामुळे काय होतं की या पितळाच्या सोऱ्यामुळे आपलं जे पीठ आहे ते काळं पडतं.
तर पीठ इथे काळं पडू नये आणि सोऱ्याला देखील चिटकू नये यासाठी इथे आपण आधी सुरुवातीला असं तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचंय. त्यामुळे सोऱ्याला तुम्ही तेल इथे अवश्य लावून घ्या. आता या पिठामधलं काही पोर्शन घ्यायचं आहे आणि त्याला असं हातावर वळवून घ्यायचं आहे. सिलेंडर शेप द्यायचा आहे त्याला, जेणेकरून आपण जे ह्या सोऱ्यामध्ये पीठ घालू तर तेव्हा ह्या पिठामध्ये कुठल्याच प्रकारचा गॅप किंवा पोकळी राहता कामा नये, जेणेकरून आपण ज्यावेळेस चकली पाडणार आहोत तर त्यावेळेस ती एकसारखी अशी पाडून तयार होईल. त्यामुळे इथे देखील ही स्टेप लक्षात ठेवायची की पीठ अगदी भरताना व्यवस्थित भरायचंय, कुठेच गॅप वगैरे ठेवायचा नाहीये. जितकं पीठ ह्या सोऱ्यामध्ये बसेल तेवढंच पीठ ह्यामध्ये घालून घ्यायचंय, कारण यामध्ये जर हवा राहिली ना चकली पाडताना तुटू शकते. तर बघा अशा पद्धतीने जेवढं पीठ या सोऱ्यामध्ये मावेल तेवढं पीठ यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता यावरचं झाकण लावून घेऊयात. आता इथे ह्या चकल्या बनवताना तुम्ही पेपरवर देखील बनवू शकता किंवा मग अशा ताटामध्ये देखील बनवून घेऊ शकता. तर आता इथे मी ह्या चकल्या अशा ताटामध्येच बनवून घेते. ताटामध्ये अशा एका वेळेला पाच ते सहा चकल्या इथे मी बनवूनच घेणार आहे. चकली बनवताना त्याचं जे प्लेट आहे तर मी सांगितल्याप्रमाणे खडबडीत बाजू जी आहे ती आतल्या बाजूने केल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकताय चकलीला काटे देखील अतिशय सुरेख असे आलेले आहेत. चकली अशी बनवून झाल्यानंतर शेवटचं जे टोक आहे ना ते असं आतल्या बाजूने दाबून घ्यायचं आहे. मी पुढे दाखवत आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस पूर्णपणे करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने चकलीचं जे शेवटचं टोक आहे ते दाबून घेतल्यामुळे चकली आपली इथे तेलामध्ये गेल्यावर सुटत नाही. आणि मधलं देखील जे टोक आहे ना ते सुद्धा थोडंसं प्रेस करून द्यायचं, नाहीतर मग ते देखील तेलामध्ये सुटू शकतं. आता ही चकली तुम्हाला इथे कितपत मोठी हवी आहे किंवा लहान हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे आकार द्यायचा आहे. इथे मी अशा मोठ्याच आकाराच्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. अतिशय मस्त असे काटे देखील आपल्या चकलीला इथे आलेले आहेत. एकदमच एकदाच ह्या चकल्या बनवून ठेवू नका, नाहीतर मग त्याचं जे वरचं आवरण आहे ते असं कोरडं पडेल आणि तेलामध्ये गेल्यावरती ह्या चकल्या ज्या आहेत त्या तुटू शकतील आणि कडक देखील होऊ शकतील. त्यामुळे सुरुवातीला फक्त इथे मी सात चकल्या बनवून घेतलेल्या आहेत आणि लगेचच ते आता तळून घेऊयात. त्याकरिता इथे मी कढई गॅसवर ठेवलेले आहे आणि त्यामध्ये तेल इथे गरम करून घेतलेलं आहे. मध्यम गरम करायचं आहे तेल. चकली अशी झाऱ्यावर घेऊन सोडायची आहे, त्यामुळे चकली तुटतही नाही आणि झाऱ्यावर घालून अशी सोडल्यामुळे तेल हातावर देखील उडत नाही. आता इथे चकल्या तळतानाच्या खास महत्त्वाच्या टिप्स मी सांगते. आता तेल इथे मध्यमच गरम असावं. गॅसची फ्लेम मध्यम ते स्लो असावी. चकल्या ह्या एकाच वेळेला जास्तही टाकू नयेत, फक्त दोन ते तीनच चकल्या यामध्ये घालाव्यात. तुमच्या कढईमध्ये मावेल तेवढ्याच, कारण त्यांना फुलायलाही जागा लागते आणि एकदमच चकल्या घातल्या की ते तेल देखील थंड होतं आणि तेल इथे थंड झाल्यामुळे चकल्या ते शोषून घेतात. तेलामध्ये चकल्या घातल्याबरोबरच खूप जास्त प्रमाणात बुडबुडे निघत आहेत. ज्या वेळेला हे बुडबुडे कमी होतील आणि चकल्या आपल्या अशा हार्ड झाल्या म्हणजे एका बाजूने छान अशा क्रिस्पी झाल्या की मगच त्या उलटून घ्यायच्या आहेत. त्याआधी उलटण्याची घाई नाही करायची. तोपर्यंत यांना हातही नाही लावायचा, नाहीतर मग या चकल्या तेलामध्ये तुटू शकतील. आता इथे तुम्ही पाहू शकताय की चकल्याचा हलकासा रंग देखील बदललेला आहे आणि बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत. चकल्या तळत असताना अशा तळाशी जाऊन बसतात म्हणजे इथे समजायचं आहे की आपल्या चकल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. स्लो ते मध्यम गॅसवरतीच आपल्याला शेवटपर्यंत ह्या चकल्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. हलकासा रंग बदलला लक्षात आलं की लगेचच ह्या चकल्या काढून घ्याव्यात. आता चकल्या तुम्ही इथे पाहू शकताय की अगदी तळाशी जाऊन बसलेल्या आहेत, म्हणजे इथे ह्या चकल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता अशाच पद्धतीने ह्या चकल्या मी काढून घेते आणि सर्वच चकल्या इथे बनवून घेते. सांगितलेल्या योग्य प्रमाणामध्ये तुम्ही जर का पहिल्यांदाच चकल्या बनवत असाल तर अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमच्या देखील चकल्या अशा मस्त अशा काटेरी आणि खुसखुशीत अशा बनवून तयार होणार आहेत. तर सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्सचा बरोबर तुम्ही वापर करा आणि ह्या दिवाळीला नक्की तुम्ही अशा चकल्या बनवा. दिवाळी फराळ सिरीज आपण सुरू केलेली आहे, तर त्याचबरोबर तुम्हाला यापुढची रेसिपी पाहायला कोणती बघायला आवडेल तर ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तळून झाल्यानंतर देखील तुम्ही पाहू शकताय की तेलामध्ये आपली चकली अजिबातच विरघळली नाहीये किंवा त्याचे तुकडे देखील पडलेले नाहीयेत. काटे तर तुम्ही बघतच आहात काय सुरेख आलेले आहेत. आता इथे मी तुम्हाला एक चकली अशी हातावर घेऊन दाखवते. चकली अजिबात इथे तेलकट झालेली नाहीये, तर तुम्ही इथे पाहू शकताय अजिबातच तेल शोषून घेतलेलं नाहीये. मस्त अशा मोकळ्या आपल्या इथे चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर हाताला देखील अजिबातच तेल लागत नाहीये, त्यामुळे मस्त अशा तेलकट न होणाऱ्या चकल्या तुम्ही देखील नक्कीच ट्राय करा. एक चकली मी तुम्हाला मोडून दाखवते, तर पाहू शकताय किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी चकली इथे बनवून तयार झालेली आहे. ती घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर पंचवीस चकल्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.